बीड जिल्ह्याच्या आष्टी शहरातील एक सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर शुभम अशोक शिंदे. वैद्यकीय क्षेत्रामध्ये ते सुप्रसिद्ध आहेत. त्यांचे वडील अशोक शिंदे हे पोलीस विभागामध्ये, परंतु शुभम शिंदे यांना सायन्स आवडायचे, यामुळे ते मेडिकल क्षेत्रामध्ये दाखल झाले. या भागामध्ये खूप कमी कालावधीमध्ये ते प्रसिद्धीस आलेले आहेत. शिक्षण घेत असताना सुरुवातीच्या काळामध्ये त्यांना आजी आणि आजोबांचा मोठा सहवास आणि प्रेम लाभलेला आहे. सध्या वैद्यकीय क्षेत्राच्या माध्यमातून त्यांनी केलेलं कार्य चर्चेमध्ये आहे. म्हणून अशा या सुप्रसिद्ध व्यक्तिमत्वाच्या डॉक्टर शुभम अशोक शिंदे यांच्या आजवरच्या यशस्वी जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
आष्टी शहरातील आता एक नावाजलेलं नाव, वैद्यकीय क्षेत्रातलं नावाजलेलं नाव म्हणजे डॉक्टर शुभम अशोक शिंदे. अगदी कमी कालावधीमध्ये या आष्टी आणि या तालुक्यातील लोकांची मनं ज्यांनी जिंकली आपल्या प्रॅक्टिसमधनं, नाही का, असे डॉक्टर साहेब आपल्यासमोर आहेत. सर, मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया तिथून. अगदी तुम्ही मग उल्लेख केला की वडील पोलीस खात्यामध्ये, नाही का, आणि शिक्षण हे बीडला झालं चंपावती विद्यालयामध्ये.
हो.
एक विचारावंसं वाटतं की लहानपण नेमकं कसं गेलं, म्हणजे बालपण कसं गेलं नेमकं, काय आठवणीत नेमक्या, कसं आईवडिलांनी घडवलं, एकूणच जडणघडण जी झाली ती सांगा सर.
लहानपण म्हणजे माझं शिक्षण हे आष्टीतच झालं. एक ZP शाळेमध्ये तो होतो. तर वडिलांची बदली त्याच्यानंतर बीडला झाली पोलीस खात्यात असल्यामुळे. त्याच्यानंतर मग 7वी ते 10वी मी माझं शिक्षण बीडलाच झालं चंपावती विद्यालयामध्ये. त्याच्यानंतर माझा थोडा सायन्स साईडला इंटरेस्ट असल्यामुळं मी मेडिकल फील्ड निवडली.
तुम्ही सुरुवातीला उल्लेख केला की प्राथमिक शिक्षण आष्टीत झालं, नाही का, जिल्हा परिषद शाळेत का?
हो. हां.
काय आठवणी जिल्हा परिषद शाळेच्या? कितीपर्यंत होतं? चौथीपर्यंत का?
चौथीपर्यंत.
काय प्राथमिक ज्या काही आठवणी असतात त्या अगदी कायम आपल्या लक्षात राहिलेल्या असतात. तर आष्टीमध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये जे शिक्षण झालं ते लाभलेले गुरुजी, तुमचे मित्रपरिवार असेल किंवा तो बालपणीचा काळ कसा होता नेमका?
त्यावेळेस म्हणजे खूप त्यावेळेस इंटरेस्ट म्हणजे खेळणं वगैरे, आता हे तर खूप आठवतंच. परंतु काय होतं, वडील म्हणजे मी आजीपाशी होतो त्यावेळेस आणि त्यावेळेस वडील हे पाटोद्याला होते.
आजीपाशी, म्हणजे वडिलांच्या आईकडे.
हां, वडिलांच्या आईकडे. पण मग माझं शिक्षण आजीकडंच झालं प्राथमिक शाळेत.
प्राथमिक.
त्याच्यामुळे असे भरपूर आठवणी आहेत ज्या.
आजीने तर खूप माया केली असेल नाही का?
हो, हो.
आता आजी आहे का आता?
आहे, आहे.
बरं, काय काय आजीने कशी माया केली, काय काय आठवण आहेत नेमक्या आजीच्या?
आजी म्हणजे खूप जीव लावायची नाही का?
अच्छा.
म्हणजे कधी आला डब्बा वगैरे ह्या गोष्टी बारीक-सारीक असं.
आजीच फक्त होत्या का फक्त आजी आणि आजोबा दोघे होते?
आजी आणि आजोबा दोघं होते.
बरं, मग लहानपण जे गेलं बालपण आजी आजोबांच्या अवतीभोवती ते कसं होतं नेमकं? का आणखी काय काय आठवण येतं? म्हणजे फक्त शाळा का शाळा होती का फक्त खेळणंही होतं मग?
नाही, खेळणंही होतं कारण त्यावेळेस लहान मुले सगळे आसपासचे, त्याच्यामुळं खेळणं तर होतंच.
तुमच्या त्या काळातले काही मित्र होते, त्यांची काही नावं आहेत का? म्हणजे अगदी बेस्ट फ्रेंड आहे कोणी?
हां, अक्षय मुसळे,
अच्छा,
दीपक म्हणून आहे, दीपक जासूद, असे भरपूर मित्र आहे. आणखीन टचमध्ये आहे मी त्यांच्या.
चांगले चांगले मित्र. आणि मग तुम्ही वडिलांमुळे खरं तर हे गाव सोडलं नाही का, आणि चंपावती विद्यालय बीड इथे गेलात.
हो, हो. हो, हो.
तर चंपावती विद्यालयामध्ये कसं आयुष्य बदललं? म्हणजे एकूणच अगदी आष्टीपासून अगदी बीड मोठ्या शहरामध्ये गेलात, जिल्ह्याच्या ठिकाणी. तर तिथं जे शिक्षण झालं, तिथं जे काही आयुष्याला जी कलाटणी भेटली ते सांगा सर.
तसं मी अभ्यासाच्या बाबतीत थोडासा वीकच होतो. परंतु सुरुवातीला, परंतु हळू-हळू तिथल्या ज्या वातावरणात मिक्स झालो आणि तिथं थोडासा कल होता मेडिकल क्षेत्रात त्यावेळेस आणि असंच थोडा सायन्समध्ये इंटरेस्ट असल्यामुळे मला मॅथ्सचा एवढा खूप आवड नव्हती.
सुरुवातीला
त्याच्यामुळे थोडं आणि घरच्यांची पण अशी इच्छा होती. परंतु ते माझं असं वैयक्तिक मत होतं मेडिकल फील्ड, त्याच्यामुळं मी थोडा इंटरेस्ट घेतला.
म्हणजे तुम्हाला तुमचा कल हा विज्ञान शाखेकडे होता.
हो, हो.
काय कारण ठरलं बरं की तुम्हाला डॉक्टर व्हावं असं वाटलं? कारण वडील तर पोलीस खात्यात होते नाही का?
हो, हो. नाही, मी पाहायचो नेहमी नाही का. पेशंट भरपूर वेळेस पाहण्यात आलं की डॉक्टरची जी एक रिस्पेक्ट आहे, त्याच्यानंतर हा एक इमेज चांगली आहे आणि तो जो आनंद पाहिला पेशंट एकदा नीट झाल्यावर, तो असं वाटायचं मला पण आपण बी कुठंतरी व्हायला पाहिजे.
समाजात एक काही इमेज चांगली आहे नाही का, आपण मग झालं पाहिजे.
हां.
आणि मग त्यासाठी तुम्ही मेहनत घेतली. तर आम्हाला ऐकायचं की डॉक्टर साहेबांनी नेमकी काय मेहनत घेतली की त्यांना डॉक्टर होता आलं? म्हणजे अभ्यास कसा काय केला नेमका?
एक आयडिया आधीच लागली होती मला नेमकं करायचं काय, त्याच्यामुळे मी 11वी 12वीला सायन्सच ऑप्शन घेतला होता. मॅथ मी ड्रॉपच केला होता. त्याच्यानंतर मग मी असं ठरवलं की क्लासेसला लातूरला मी मोठे गावकर सरांकडं जॉईन झालो होतो क्लासेससाठी आणि त्याच्यानंतर मग माझा नंबर हा AREC संगमनेरला लागला, AREC कॉलेजला.
अच्छा, चांगल्या ठिकाणी लागलं नाही का?
हो.
वा.
आणि त्याच्यानंतर मग मी तिथंच शिक्षण घेतलं.
अगदी BA MA झाल्यानंतर अनेक शहरं होती करत मोठी मोठी, मग तुम्ही आष्टीच का निवडलं?
हां.
का गाव आहे म्हणून निवडलं?
अ, माझं ज्यावेळेस कॉलेजचं शिक्षण कंप्लीट झालं त्यावेळेस मी नगरलाच प्रॅक्टिस केली प्रायव्हेट हॉस्पिटलला.
अच्छा.
त्याच्यानंतर एक असा कॉन्फिडन्स आला की आता आपलं स्वतःचंच चालू केलं पाहिजे. त्याच्यामुळं मग मी आपलं गावाकडचंच, घरच्यांची पण इच्छा होती आणि योगायोग असा झाला की हां, आपल्या लोकांची सेवा करावी आणि त्याच्यामुळं मग निर्णय घेतला की आपलं स्वतःचंच आरोग्य.
आपल्या लोकांची सेवा करावी नाही का? शिंदे हॉस्पिटल आज सुरू करून या आष्टी नगरीमध्ये जवळपास आता वर्ष होईल नाही का?
हो.
तर काय सांगाल नेमकं, काय अनुभव, नेमका वर्षभरामध्ये काय अनुभव इथं मिळाला तुम्हाला? सुरुवात कशी केली, म्हणजे आज काय परिस्थिती नेमकी?
सुरुवातीला तर स्ट्रगल राहतच, कारण काय होतं, पेशंटशी संवाद करणं, कारण सर्वच नवीन गोष्टी असतात आणि पेशंट पण हळूहळू हळूहळू येतात, कारण वेटिंग पिरियड पण राहतो खूप त्याच्यामुळं. आणि ज्यावेळेस पेशंटचे आपण व्यवस्थित म्हणजे नीट करतो पूर्णपणे, तोपर्यंत जो आनंद येतो तो एक वेगळाच असतो, नाही का?
बरोबर. मला असं वाटतं की शिंदे हॉस्पिटलचं आता नाव बऱ्यापैकी झालं नाही का? आष्टी शहरातील गणपती मंदिरासमोर लिमटाका फाटा नाही का?
हो.
तर हे शिंदे हॉस्पिटल आज एक वेगळी ओळख बनते. तर एक विचारावंसं वाटतं की भविष्यात आणखी काय कुठल्या कुठल्या सुविधा फॅसिलिटीज तुम्हाला उपलब्ध करून द्यायच्या आहेत?
आत्ता सध्या तर आपण प्रायमरीच सुविधा चालू केल्या आता. आपल्याकडे सध्या OPD बेसिसवरच बघतोय आणि काही 4 बेड केले जे की डे केअर आपण बघतो. समजा प्राथमिक जे उपचार होतात, समजा लहान मुलांचे आजार म्हणू किंवा फिवर काही जे असतील ते आपण गोष्टी कवर करतो. आणि जर अडचण खूपच वाटली तर मग त्यांना व्यवस्थित एक्सप्लेन करून समजावून त्यांना पुढच्या जे गोष्टी असतील उपचार पद्धती ते त्यांची हे करतो.
म्हणजे एकूणच काय की त्यांच्यामध्ये अगदी कॉन्फिडन्स निर्माण झाला पाहिजे नाही का?
हो हो.
आणि पेशंट राहायला पण पाहिजे, आपलं बराच पण झाला पाहिजे तो.
हां.
सर, आतापर्यंत या पूर्ण वाटचालीचं, कारण तुम्ही स्वप्न पाहिलं डॉक्टर व्हायचं नाही का, आणि ते साकार झालं, तर या यशाचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता, म्हणजे कोणामुळे ही वाटचाल घडली खरं तर?
हां. खरं म्हटलं तर वडिलाची आणि आईची पण इच्छा होती, परंतु याच्यामध्ये आमचं सगळ्यांचंच मत आल्यामुळं मग आई वडीलच त्यांनी, कारण त्यांनी पण खूप सपोर्ट केला, असं नाही की त्यांनी हां.
त्यांच्यामुळेच हे घडलं खरं नाही का?
हो.
पाहिलं आपण की या आष्टी नगरीमध्ये जर तुम्ही आलात तर अगदी लिमटाका फाटा गणपती मंदिरासमोर नव्याने सुरू केलं, आता जवळपास वर्ष होते, नव्याने म्हणता येणार नाही खरं तर.
हो हो. हां.
शिंदे हॉस्पिटलचे सन्माननीय डॉक्टर शुभम अशोक शिंदे अगदी कमी कालावधीमध्ये खूप चांगला त्यांनी नावलौकिक केलेलं आहे. आणि हा नावलौकिक तेव्हाच होतो जेव्हा आपण चांगलं काम करतो, पेशंटला गुण येतो. कारण गुण जर नाही आला तर मग लोक नाव घेत नाहीत आणि गुण आल्यानंतर नाव घेतात.
हो.
आणि सगळ्यांच्या मुखात आता त्यांचं नाव आहे. निश्चितपणे भविष्यामध्ये एक चांगली झेप घेणार आहेत, कारण आपलं काम आपल्याला मोठं करतं आणि आपल्या कामातनं एक वेगळी ओळख निर्माण करत असलेले वैद्यकीय क्षेत्रामध्ये सन्माननीय डॉक्टर शुभम अशोक शिंदे यांच्या साधला संवाद प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.